आणि एक मोठी बातमी समोर येते, राज्याचे महाधिवक्ता बिरेन्द्र सराफ यांनी वैयक्तिक कारणानं राजीनामा दिलाय. मात्र राज्य सरकारनं त्यांना पुढील व्यवस्था होईपर्यंत काम पहा असं सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांनी ती विनंती मान्य केलेली आहे. त्यामुळे जानेवारीपर्यंत काम पाहण्यास त्यांनी होकार दिलेला आहे. ही माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीत दिली आहे. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, काय नेमकं कारण आहे, वैयक्तिक कारण दिलं जात आहे महाधिवक्त्यांकडनं?
महाराष्ट्राचे महाधिवक्ता बिरेन्द्र सराफ यांनी आज मंत्रिमंडळामध्ये राजीनामा दिल्याची माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. अर्थात त्यांनी व्यक्तिगत कारणासाठी राजीनामा दिल्याची माहिती आत्ता उपलब्ध होती आहे. एका बाजूला महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या समाजाचा आरक्षणाचा मुद्दा गाजतोय, त्याच्यामध्ये अपिलार्थ कोर्टात याचिका आहेत. अशा परिस्थितीमध्ये सराफ यांनी व्यक्तिगत कारण देत सगळा राजीनामा दिल्याचं सांगितलं जातं. त्यांच्या एक आपणास माहीत आहे की मराठा समाजासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याची भूमिका शासनाने घेतली आणि त्याच्या विरोधामध्ये याचिका जी आहे ती देखील हायकोर्टामध्ये काल स्वीकृत करण्यात आलेली आहे. दुसरीकडे बंजारा समाज असेल किंवा वंजारी समाज असेल हे देखील आदिवासीमधून आता आरक्षणाची भूमिका मागतायत. अशा परिस्थितीमध्ये महा विधी व न्याय खात्याची एक महत्त्वाची भूमिका असते. यातच महाधिवक्त्यांनी स्वतः व्यक्तिगत कारण देत राजीनामा दिलेला सांगितलं जातं. राजीनाम्यामुळे प्रश्न आता उपस्थित होत आहेत की पुढे कोण, अर्थात या संदर्भामध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये निर्णय घेतला जाईल असं सांगितलं गेलेलं आहे. पण तूर्तास तरी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे बिरेन्द्र सराफ आहेत यांनाच तात्पुरतं काम करण्यास विनंती केलेली आहे आणि सराफ यांनी देखील ती मागणी मान्य केलेली आहे. पण पुढच्या काही दिवसात नव्यानं महाधिवक्त्यांची नियुक्ती होणं हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे.